नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक.
ही सामूहिक जबाबदारी दोघांनी घेतली पाहिजे. आणि निसर्गानं जास्तीचं जे बळ आहे, जास्तीची शक्ती आहे, त्या महिलांना दिलेली आहे. म्हणूनच आपण हिंदू धर्मामध्ये किंवा आपल्या कोणत्याही धर्मामध्ये आपण महिलांची पूजा करतो देवी म्हणून करतो की नाही? आदिशक्तीचं रूप मानलं जातं देवीला. मग ती आदिशक्तीचं रूप जे आहे ते तुम्ही महिला आहात. मग तुम्ही महिलांनी ज्या बाळाचं संगोपन आहे, बाळांची काळजी आहे, अधिक लक्षपूर्वक, अधिक चांगल्या प्रकारे, सजग प्रकारे आपण तुम्ही पेलू शकता. म्हणून तुमच्यावरती शासन किंवा शासन म्हणण्यापेक्षा तुम्हाला निसर्गानं ती जबाबदारी दिली आहे. निसर्गाने ती जबाबदारी तुम्हाला दिलेली आहे की आपला अधिक सुखरूप प्रकारे, चांगल्या प्रकारे पार पाडायची आहे. मग पार पाडते वेळेस सगळ्यात पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणे तुम्हाला की अतिशय सुरुवातीच्या टप्प्यामध्ये तुमचं वातावरण घरातलं आनंदी ठेवा. कुठल्याही प्रकारचं जर संकट असेल किंवा तुमच्या कुठल्याही प्रकारचं घरातलं क्लेश असेल, भांडणं असेल, तर त्या भांडणाला तुम्ही थोडंसं ते म्हणा, आम्हाला 5-7 महिने माझं बाळ जन्मेपर्यंत तुम्ही घरातली किरकिरी बंद करा. सगळ्यांना सक्त सांगून द्यायचं, सासूबाई असेल, नवरा असेल, सासरा असेल, आपल्या घरात बाळ येणार आहे नवीन एक, आपल्या घरातलं वातावरण आपण बाळ जन्मेपर्यंत अतिशय आनंदी ठेवूया, जेणेकरून आपल्या बाळावर त्याचा आनंददायी परिणाम होईल. मातेने पण चांगले पुस्तक वाचणे, चांगल्या गोष्टी पाहणे, चांगल्या गोष्टीचं ऐकणे, चांगला आहार घेणे, या गोष्टी पण आपण करायच्या. आणि सासवानी सुद्धा त्यांना चांगलंच शिकवायचं, नाही तर लाव भांडणं, कर किरकिरी, कर डोकेदुखी, असं काही नाही, नाही तर तू काय, म्हणजे अशा गोष्टी तुम्हाला का सांगतोय, कारण याचा परिणाम आपल्याला पुढे पुढे होणार आहे. कसं होणार तुम्हाला सांगतो. एखादा आपण घर बांधतो ना, मग बिल्डिंग बांधतो वेळेस आपण जर जितकं पाया पक्का घेतला तितकी तुमची बिल्डिंग उंच तुम्हाला वर घेता येईल आणि जास्त दिवस टिकेल. आणि ते जर तुम्ही आता